नमस्कार, आज मी एक आपल्यासमोर कविता सादर करतोय. इमोशनल कविता आहे आणि त्या कवितेचं नाव माझी व्यथा. करूया सुरुवात. इच्छा करपली संयमाची राख झाली, इच्छा करपली संयमाची राख झाली, आनंदाची वाट बंद झाली, अश्रूंची आणि दुःखांची पहाट झाली, अश्रू आणि दुःखांची पहाट झाली. हाक मारुनी अंतरात्मा अग्नीत जळाली, कोण वाट पाहता पाहता देहाची झीज झाली, कुणा वाट पाहता पाहता देहाची झीज झाली. डोळ्यांच्या पापण्यांना शांततेची तहान लागली, निस्वार्थी मनालाही निराशाची वाळवी लागली, निस्वार्थी मनालाही निराशाची वाळवी लागली. हसत्या खेळत्या चेहऱ्यालाही कुणाची तरी नजर लागली, एक चूक आणि आयुष्याची वाट लागली, एक चूक आणि आयुष्याची वाट लागली. जना सांगितले दुःख तरीही मी एकटा लढलो, जना सांगितले दुःख तरीही मी एकटा लढलो, माझ्या मनावरती घाव करोनी रक्ताचे पाट वाहिले, तरीही या जना कुणाही माझी व्यथा ना कळली, तरीही या जना कुणाही माझी व्यथा ना कळली, तरीही या जना माझी व्यथा कुणाही कळली. धन्यवाद.